931 गावांमध्ये राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर केलेला आहे. या गावांमध्ये दुष्काळाचं नेमकं स्वरूप काय आहे, परिस्थिती काय आहे?
यावर्षी जून जुलैमध्ये पाऊस खूप चांगला झाला आणि सर्वांनाच असं वाटत होतं की खूप विक्रमी उत्पादन होणार, परंतु अचानक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पावसाने ओढ द्यायला सुरुवात केली आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जवळजवळ हे क्लिअर झालं की खूप भीषण दुष्काळ पडेल आणि प्रामुख्याने पिण्याच्या पाण्याची टंचाई आणि गुरांच्या चाऱ्याची टंचाई खूप निर्माण होईल.
अच्छा.
<clears throat> त्यामुळे राज्य सरकारने केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे पाहणी सुरू केली आणि केंद्र सरकारचे जे निकष आहेत त्याच्यामधला दुष्काळ हा 151 तालुक्यामधला, की ज्यात मंडलं गाव असं न करता पूर्ण तालुके आपण घोषित केला 30 ऑक्टोबरला.
बरं.
त्याआधी 23 ऑक्टोबरला आपण 180 तालुक्यामध्ये दुष्काळ सदृश स्थिती घोषित केली, ज्या दुष्काळ सदृश स्थितीमध्ये 8 महत्त्वाच्या मदती या आपण द्यायला सुरुवात करत असतो आणि त्यानंतर फायनल रिपोर्ट जो आला त्याच्याप्रमाणे 151 तालुके घोषित झाले.
बरं.
पण अनेक गावांमधून ही ओरड चालू राहिली की नाही, आमच्या गावांमध्ये दुष्काळ आहे, आमच्या गावात पाऊस कमी पडला, आमच्या गावात उत्पादन कमी आहे. म्हणून मग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असं ठरवलं की हा 151 तालुक्याचा दुष्काळ जर घोषित केला याची मदत केंद्र देणार, कारण केंद्राच्या निकषात ते बसतात.
बरोबर.
पण थोडा निकष डायल्यूट करून आपल्याला आणखीन काही मंडलं गावं बसवली पाहिजेत आणि मग निकष थोडा डायल्यूट केल्यानंतर आणखीन 268 मंडलं म्हणजे रफली 5000 गावं आपण आणखीन दुष्काळ घोषित केली, ज्याचा खर्च, ज्याला लागणारे पैसे हे केंद्र देणार नाही, पण राज्य शासनाने ठरवलं की हे आपण देऊ. पण त्यानंतर सुद्धा खूप जणांचं असं म्हणणं राहिलं की नाही, सातारा जिल्ह्यामध्ये मानमध्ये घोषित झाला दुष्काळ, खटावमध्ये का नाही, किंवा खटावमध्ये एका मंडलात घोषित झाला मग बाकीच्या मंडलात का नाही, नगर जिल्ह्यामध्ये अकोले वगैरे असं बरंच सुरू झालं. तर त्यानंतर आता पुन्हा आणखी निकष डायल्यूट करून आपण 931 गावं घोषित केलेली आहेत, ज्याच्यात 50 मंडलं कव्हर झाली. मला असं वाटतं की आता फार कोणाचं काही म्हणणं नसेल.
शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारने बरंच शैथिल्य आणलं.
या 931 गावांना शेवटी हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना काय वाटतं, त्यांची मागणी किती तीव्र आहे यावर निर्णय करायला लागतो.
अगदी.
शेवटचा टप्पा घोषित करा आपण वेळ लावल्याचं कारण प्रत्यक्षामध्ये स्थिती अशी दिसत होती की यात अडचण येईल दुष्काळ घोषित करण्यासाठी, कारण तोपर्यंत प्रत्यक्ष फील्डमधलं ज्याला आपण क्रॉप कटिंगचे प्रयोग जे म्हणतात ते झाले होते आणि उत्पादन फार कमी आहे, कारण 33% उत्पादन कमी असेल तर साधारणतः आपण दुष्काळ घोषित करतो आणि त्यामुळे शेवटचा टप्पा घोषित करायला आपण वेळ लावला. पण शेवटी हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, सामान्य माणसाचं सरकार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की तुम्ही अजून डायल्यूट करा आणि आता काही फार प्रॉब्लेम येईल असं वाटत नाही. ह्या 931 गावांना सुद्धा केंद्राच्या निकषाप्रमाणे जे 151 तालुक्यांना मिळेल तेच 268 मंडलांना मिळेल आणि तेच या 931 गावांनाही मिळेल.